Ram Patil Kolhapur red costume, Rishikesh Bhande Ratnagiri blue costume.
माती आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लागते. लाल पट्टी धारण केलेला हसन पटेल जळगाव
वा, ही अटॅक पहा, एक महान मल्ल
आणि साकेत यादव पुणे शहर निळपीठ. काय
बाला रफिक शेख.
हो जबरदस्त कुस्तीचं प्रदर्शन. काय महाराष्ट्र केसरीचा थरार, काय रुबाब. जिंकणार त्याला भेटणार स्कॉर्पिओ का, ते बक्षीस देणार व्यक्तिमत्व माननीय सुधीरांना पाटील दिलदार.
वाह रे वाह, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हॅलो,
प्रयत्नांती परमेश्वर, आक्रमकता, लढणं हेच आम्हाला ठाव. बाला रफिक विरुद्ध प्रशांत प्रशांत जगताप.
तोडीस तोड आणि जोडी तोड.
ज्या पैलवानांचा आदर्श घ्यावा असे पैलवान या धाराशिवच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. माती विभाग असो, गादी विभाग असो आणि मुंबई उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट उद्योगपती अवनीश सिंह यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हो, दोन झिरो असा गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
त्यांचाही व्यासपीठावरती आयोजन कमिटीच्या वतीनं सुधीर अण्णा पाटील आणि अभिराम भैया पाटील यांच्या वतीनं व्यासपीठावरती सन्मान होईल.
चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान.
पुढचं तयार राहा. संग्राम पाटील रेड काशो नरदवया आणि ऋषिकेश भांडे रत्नागिरी.
बुद्धी आणि बळाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती.
वा,
महाराष्ट्र ही संतांची, वीरांची, धर्मवीरांची, कर्मवीरांची तसेच या महाराष्ट्राच्या मातीशी इमान राखणाऱ्या कुस्तीगिरांची भूमी तितकं सत्य.
प्रशांत जगताप दोन आणि चार.
लक्षावरती लक्ष, काही घडू शकतं, खेळ आहे हा. हार जीत होणार, परंतु सातत्यानं लढत राहणं. हो, पटात घुसण्याचा प्रयत्न बाला रफिकचा परत परतवला प्रशांत जगतापनं. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज दोघांनाही आलेला आहे, म्हणून चाणाक्षपणा, बुद्धिमानपणा जराही गाफील राहिल्यानंतर परिणाम भोगावे लागतात. आणि म्हणून मानवाला बुद्धीचं वरदान आहे, विचाराचं अधिष्ठान आहे.
दोन दोन असं गुणांकन आहे. माती आखाडा क्रमांक दोन वा महाराष्ट्र केसरी गटाची लढत, एक प्रेक्षणीय लढत चालू आहे.
बहुजन परिषद प्रदेश उपाध्यक्ष O B C
rest आहे तीस सेकंदाची.
A P I Anandnagar police station सन्माननीय शिंदे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
दोन्ही सख्खे भाऊ.
चव्हाण साहेब एपीआय
मान्य
समीर बाला रफिकला कोचिंग करतो, ज्याचा सक्का भाव समीर शेख
यांचाही सत्कार या ठिकाणी.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक माननीय सुधीर अण्णा पाटील, आदर्श शिक्षण प्रसारक धाराशिवचे सर्वे सर्वा आणि त्यांचे चिरंजीव आदिराज भैया पाटील, अतिशय उत्तम पद्धतीचं संयोजन आणि नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे विश्वासू गोविंद घारगे सर यांनी ह्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोठं कष्ट घेतलेलं आहे.
तो उतरलेला आहे. ओ वा, लक्षावरती अतिशय सावध पवित्रा दोघांचाही निर्णायक फेरीला प्रारंभ झालेला आहे. पेशी दिलेली आहे प्रशांत जगतापला. तीस सेकंदाच्या आत गुण घ्यावा लागतो, नाहीतर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात गुण जमा होतो.
हळूहळू सुधीरांना हळूहळू जनसागराचा महासागर
वा,
माईक कंट्रोल मध्ये ठेवा, माईक कंट्रोल मध्ये
होत चाललेला आहे. धाराशिव मुक्कामी
धोका पत्करायचा नाही.
ठेवा.
वा, ही कुस्ती
दोन दोन गुणांकनान कुस्ती चालू आहे.
बाला रफिक शेख महान मल्ल.
एपीआय चव्हाण साहेब यांना विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचंय.
ऐका
हो,
ऐका ऐका, महाराष्ट्र केसरी गादी आणि माती सलग दोन फेऱ्या होणार याची नोंद घ्या. मैदान सोडायचं नाही पुढील सूचना मिळेपर्यंत.
धन्यवाद लिमन सर.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग आणि माती विभाग सलग दोन फेऱ्या होणार. आज आजच्या सत्र हे कृष्ण शेंडगे बोला.
जबरदस्त कुस्ती.
निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर सुशील डंबळ सर यांना
झिरो चार
हा,
विनंती, स्टेजवर या आपण.
झिरो पाच गुणांकन आहे.
दुसऱ्या
गुणांकन चार आणि पाच आहे.
हॅलो, दोन पाच गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
इकडे इकडे दुसरा राऊंड होणार. महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाचे पैलवान लक्ष द्या, कोचेस वस्ताद लक्ष द्या. आत्ताच लगेच दुसरा राऊंड होणार, त्यामुळे उत्कंठा शिगेला. रोमहर्षक चित्त थरारक, डोळ्यांचं पारणं फिरणारा महाराष्ट्र केसरीचा हा लढतीचा थरार अनेक चॅनेल्स, अनेक टीव्ही माध्यम. हो पहा,
सहा सहा
जबरदस्त आक्रमक झालेला दिसतोय प्रशांत जगताप आणि बाला रफिक शेख मध्ये कडा मुकाबला.
तोडी तोड आणि जोडी जोड.
हजारो प्रेक्षक आणि घरी बसून आपल्या मोबाईलवरती आणि पट हो
मायक्रो सेकंद उरलेला हो.
एकेरी पट काढण्याचा प्रयत्न प्रशांतचा सहजपणे धुडकावला बाला रफिकनं,
आणि अतितटीच्या लढतीमध्ये निळी फीत धारण केलेल्या लातूरचा देवान पवार विजय झालेला.
पूर्ण ताबा घेतला बाला रफिक शेख. महान मल्लांची ही भूमी आणि गुणाधिक्यावरती बाला रफिक शेख हे पैलवान विजयी. संग्राम पाटील कोल्हापूर रेड काशम पहिला पुकार.
पिंपरी निळी फीत बांधून आखाड्यावरती या पैलवाना बापूराव मुरकुटे नाशिक शहर निळी फीत बांधून आखाड्यावरती या.
ऋषिकेश भांडे, ऋषिकेश भांडे माती आखाड्यावर. हो.
चला.